दीनानाथ मंगेशकर रूग्णालयात रुग्णांचे कपडे आणि त्यांच्या अंगावर असलेले दागदागिने पाहून प्रवेश दिला जातो, माजी आमदार रवींद्र धंगेकर. पुणे. दीनानाथ मंगेशकर रूग्णालयात रुग्णांचे कपडे आणि त्यांच्या अंगावर असणारे दागदागिने पाहून प्रवेश दिला जातो, नाहीतर रुग्णालयात सुद्धा घेतले जात नाही, असा आरोप माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. भाजप आमदाराने तनिषा भिसेंच्या प्रकरणाला वाचा फोडली, अन्यथा रुग्णालयात सर्रास प्रकार घडतात, असा दावाही धंगेकर यांनी केला आहे. ते एका मराठी वृत्तवाहिनीशी संवाद साधत होते. रवींद्र धंगेकर म्हणाले, मंगेशकर कुटुंबियाचे देशासाठी योगदान आहे. या योगदानामुळे लोक सहानुभूतीने मंगेशकर कुटुंबियाकडे पाहतात, पण मंगेशकर कुटुंबियाचे देशासाठीचे योगदान आणि रुग्णालय हे दोन्ही वेगळे विषय आहेत. मंगेशकर कुटुंबियांच्या नादामुळे आणि सर्वसामान्यांना उपचार मिळावेत म्हणून साकारलेले रुग्णालयात भाड्याने जमीन सवलती दिल्या, पण सर्वसामान्य रुग्णांना कधीही रुग्णालयात सुविधा मिळाल्या नाहीत. पंचतारांकित हॉटेलपेक्षा रुग्णालयाची व्यवस्था चांगली आहे. रुग्णांचे कपडे आणि त्यांच्या अंगावर असलेले दागदागिने पाहून रुग्णालयात प्रवेश दिला जातो, अन्यथा रुग्णालयात सुद्धा घेतले जात नाही. रुग्णालयाने महापालिकेचा करोडोचा टॅक्स थकवला. रुग्णालयासाठी ज्यांनी जमिनी दिल्या, ज्यांना जिथे प्रवेशसुद्धा दिला जात नाही. रुग्णालयाचे महापालिकेचा करोडोचा टॅक्स थकवला आहे. 100 ते 125 कोटीचा दंड रुग्णालयाने भरला नाही. ही दादागिरी कोणाच्या जीवावर चालते आणि कोणामुळे चालते? पुण्यातील अनेक रुग्णालयांना अशा सवलती मिळत नाहीत, पण दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात सवलती का, असा सवाल धंगेकरांनी उपस्थित केला आहे. CT scan आणि कॅन्सरच्या मशिनरीसाठी रुग्णालय भाडे घेते. मंगेशकर रुग्णालयातील युनिट असे की CT scan आणि कॅन्सरच्या मशिनरीसाठी भाड्याने दिले जाते. यांच्याकडून रुग्णालय भाडे घेते. हे रुग्णालयाचे स्वतःचे युनिट नाही, असेही धंगेकरांनी म्हटले आहे. मंगेशकर रुग्णालयात प्रशासक नेमले पाहिजेत. तनिषा भिसे प्रकाराला भाजप आमदारांनी वाचा फोडली, अन्यथा रुग्णालयात असे प्रकार सर्रास घडतात, हे उघडकीस येत नाहीत. रुग्ण गप्प निमूटपणे निघून जातात. संचालक मंडळात दादागिरी चालते. तिथे प्रशासक नेमले पाहिजेत. त्या माध्यमातून रुग्णालयातील कारभार चांगला चालेल. रुग्णालयातील संचालक मालक म्हणून वावरतात. हा आमचा दवाखाना आहे, आम्ही येथील मालक आहोत, असे येणारा नागरिक आमचा नोकर आहे, अशी संचालकांची भूमिका असते, अशी टीका धंगेकरांनी केली आहे.